विद्यार्थ्यांनी केलेल्या कार्याचा गुणगौरव करणे कौतुकास्पद. सुबराव मोहिते यांचे गौरवोद्गार, हर्षवर्धन पवार यांचा सत्कार. विद्यार्थ्यांनी केलेल्या कार्याचा गुणगौरव करणं हा अत्यंत प्रेरणादायी आणि विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यासाठी ऊर्जा देणारा महत्त्वाचं कार्य असून शैक्षणिक, कला, क्रीडा, वैद्यकीय तसेच स्पर्धा परीक्षेतील यशवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला जातो. हा उपक्रम अत्यंत कौतुकास्पद आणि अन्य विद्यार्थ्यांना प्रेरणादायी आहे, असे गौरवोद्गार विटा हायस्कूलचे सेवानिवृत्त शिक्षक सुबराव मोहिते तोंडोलीकर यांनी काढले. विटा येथील हर्षवर्धन विजय पवार या विद्यार्थ्यानं वैद्यकीय क्षेत्रात प्रवेशासाठी आवश्यक असलेल्या नीट परीक्षेत उत्तीर्ण होत नेत्रदीपक कामगिरी केली. या यशाबद्दल दैनिक महासत्ता आणि विटा हायस्कूल विटा माजी विद्यार्थी संघातर्फे सुबराव मोहिते आणि विट्याचे सामाजिक कार्यकर्ते शंकर मोहिते यांच्या हस्ते हर्षवर्धन पवार यास सन्मानित करण्यात आले. सुबराव मोहिते म्हणाले, विद्यार्थ्यांनी आता योग्य मार्गदर्शन आणि आवश्यक त्या सुविधा उपलब्ध होऊ लागल्यामुळं UPSC, MPSC, नीट यांसह सर्व क्षेत्रात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा टक्का वाढताना दिसत आहे. विद्यार्थ्यांनी मोबाईल, इंटरनेटच्या जाळ्यापासून दूर राहून अभ्यासासाठी झोकून दिल्यास कोणतीही परीक्षा अवघड राहत नाही. दैनिक महासत्ताच्या विटा कार्यालयात गेल्या काही वर्षांपासून स्पर्धा परीक्षेत यश मिळविणारे विद्यार्थी, खेळाडू यांचा सत्कार समारंभ आयोजित करत त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकत आहेत. दैनिक महासत्ताचा हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी निश्चितपणे कौतुकास्पद ठरत आहे. हर्षवर्धन याचे मामा डॉक्टर विक्रमसिंह कदम हे सध्या सांगली जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन आहेत. सुरुवातीपासूनच मामाकडून प्रेरणा घेत डॉक्टर होण्याचं आपलं स्वप्न होतं. भविष्यात एक चांगला डॉक्टर होऊन समाजातील वंचित आणि गोरगरिबांची सेवा करण्याचं माझं ध्येय आहे. तसेच या माध्यमातून आजोबा स्वर्गीय भिरा पवार यांची देखील स्वप्नपूर्ती होत असल्याचं मत हर्षवर्धन यांनी सत्कारानंतर व्यक्त केले. शंकर मोहिते यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी करता यावी यासाठी हिंगणगावे गादे गावात अभ्यासिका सुरू केली आहे. या अभ्यासिकेतून अनेक विद्यार्थी उज्ज्वल यश संपादन करत आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांचे योग्य मार्गदर्शन मिळावे यासाठी आता दैनिक महासत्तानं पुढाकार घ्यावा असं मत व्यक्त केलंय. यावेळी हर्षवर्धन पवार यांच्यासह त्याचे वडील विजय पवार आणि आई शुभांगी पवार यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास ज्येष्ठ शिक्षक भाऊसो कदम आणि अरुणा कदम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.